सांस्कृतिक वारसा जपणाऱ्या amravati शहरात दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सोमेश्वर पुसतकर सांस्कृतिक महोत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले. तीस एप्रिल रोजी संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवनात पार पडलेल्या या कार्यक्रमात हिंदी व मराठी गीतांच्या सादरीकरणाने प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. बघूया सविस्तर रिपोर्ट.
amravati शहरात दरवर्षीप्रमाणे सोमेश्वर पुसतकर सांस्कृतिक महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तीस एप्रिल रोजी संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवनात पार पडलेल्या या महोत्सवात अजूनही चांद रात आहेत या संकल्पनेवर आधारित हिंदी आणि मराठीत गीतांचे अप्रतिम सादरीकरण करण्यात आले. सुमधुर आवाज, सुंदर संगीत आणि भावस्पर्शी सादरीकरणांमुळे संपूर्ण सभागृह टाळ्यांनी भरून निघालेत. आझाद हिंद मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या महोत्सवात विविध क्षेत्रातील मान्यवर आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शविली. या कार्यक्रमाची सुरुवात महानगरपालिकेचे आयुक्त सचिन कलंत्री, आमदार सुलभा खोडके, माजी आमदार बी टी देशमुख यांच्या हस्ते सोमेश्वर पुसतकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलनाने करण्यात आली आहे. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या भारतीय वीरांना श्रद्धांजली वाहून भावनिक सुरुवात करण्यात आली. त्यानंतर अतिथींना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले.
आपल्या amravati चे नामवंत डॉक्टर आदरणीय डॉक्टर प्रफुलजी, आदरणीय बिटे काका देशमुख यांचं स्वागत करण्याकरिता मी ज्ञानेश्वर यांचं स्वागत करण्यासाठी मी अभिभाऊ भडांगे यांना विनंती करतो की त्यांनी नामवंत सी ए निलेशजी लाठिया यांचं स्वागत करावं असं मी अविनाश दादा दुधे यांना विनंती करतो की त्यांनी सर्व मान्यवर आपला वेळातला वेळ काढून इथं उपस्थित आणि आदरणीय महेश गट्टानी सर यांना विनंती करतो की त्यांनी वराडीचा, विदर्भाचा हा बुलंद आवाज भारत गणेशपुरे यांचं या रंगमंचावर स्वागत करावं. मी दोघांनाही विनंती करतो की त्यांनी स्थानापन्न व्हावं. मराठीमध्ये दोन झी गौरव पुरस्कार प्राप्त झाले आणि सर्वोत्कृष्ट महिला पार्श्वगायिकेचा maharashtra राज्य चित्रपट पुरस्कार यासह झाले. मी त्यांचं amravati आणि रंगमंचावर स्वागत करतो. प्रदीप दादा देशपांडे यांनी आपल्या amravati मध्ये आणि या रंगमंचावर स्वागत करावं अशी त्यांना विनंती करतो. अनिरुद्ध दादा जोशी हे एक बहुपरिणामी भारतीय कलाकार आहेत, उद्योजक पण ते आहेत, हे खूप कमी लोकांना माहिती असेल. तसेच त्यांनी पुणे विद्यापीठातून संगीत विषयात पदव्युत्तर पदवी प्राप्त केली आणि झी टी व्हीवरील आयडिया सारेगमपा याचे ते विनर सुद्धा राहिलेले आहेत. त्यांचं जोरदार टाळ्यांनी परत एकदा इथे स्वागत करूया. एक भारतीय पार्श्वगायक आहेत. त्यांनी मराठी, हिंदी, कोकणी आणि इतर काही भारतीय भाषांमध्ये गाणी गायली आहेत. त्यांनी आयडिया सारेगमपा महाराष्ट्राचा आजचा आवाज जिंकलाय. त्यांना सर्वोत्कृष्ट यांचं जोरदार टाळ्यांनी आपण इथे स्वागत करूया.
या कार्यक्रमाला खासदार बळवंत वानखडे, आमदार रवी राणा, माजी लेडी गव्हर्नर कमलाताई गवई, प्रीती बंड, सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्वांनी सांस्कृतिक गीतांच्या या सुरेल मैफलीचा आस्वाद घेत मनापासून दाद दिली.
करुणामय गौरी हर श्री वरद विनायक शुभनयना. करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. ओंकार गणपती, ओंकार गणपती, अधिपती सुखपती छंदपती गंधपती, लीन निरंतर हो, लीन निरंतर हो. सूर निरागस हो, सूर निरागस हो, गणपती सूर निरागस हो. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. गजवदना तू सुख करता, गजवदना तू दुःख हरता, गजवदना मोरया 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 गणपती बाप्पा मोरया. गजवदना तू सुख करता, गजवदना तू दुःख हरता, गजवदना मोरया मोरया. गस हो गणपती सूर निरागस हो. सुरसुमनाने भरली ओंज, नित्य रीती व्हावी चरणावर. कान्हे हासे भावतसे वाहो सुरातून.
ओंकार गणपती, ओंकार गणपती, अधिपती सुखपती छंदपती गंधपती, अधिपती सुखपती छंदपती गंधपती सुरपती, लीन निरंतर हो, लीन निरंतर हो. सूर निरागस हो, सूर निरागस हो, गणपती सूर निरागस हो. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. गजवदना तू सुख करता, गजवदना तू दुःख हरता, गजवदना मोरया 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 गणपती बाप्पा मोरया. गजवदना तू सुख करता, गजवदना तू दुःख हरता, गजवदना मोरया मोरया. सूर निरागस हो, सूर निरागस हो. आ मोरया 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 मोरया.
मोरया मोरया. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आणि
बोलायचे असे कसे बोलायचे न बोलता आता, तुझ्या सवे तुझ्या विना असायचे आता. डोळ्यात या रोज तुला जपायचे रे, सांग जरा असे कसे लपायचे आता. हो एकटी मी दिन रात, तरीही तू भोवती, हातात नाही हात तरीही तू सोबती. मन बेभान बेभान होई, मग प्रीतीला उधाण येई. मन धागा धागा जोडते नवा, मन धागा धागा रेशमी दुआ, मन धागा धागा जोडते नवा, धागा धागा रेशमी दुआ.
अबीर गुलाल, अबीर गुलाल, अबीर गुलाल, उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, अबीर गुलाल उधळीत रंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा. उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन, उंबरठ्यासी कैसे शिव, उंबरठ्यासी कैसे शिव, उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन. रूप तुझे कैसे पाहू त्यात अभिलीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात अभिलीन. पायरी शिहो दंग गाऊनी अभंग, पायरी शिहो दंग गाऊनी अभंग. नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल. वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू, वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू, वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू, वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू. आ वाळवंटी गाऊ नाचू, वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू, वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू. चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग नाव, चंद्रभागेच्या पाण्याने, चंद्रभागेच्या पाण्याने, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग नाव. विठ्ठलाचे नाम घेऊ, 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 घेऊ. होऊनी निसंग नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल.
संस्कृतीचे संवर्धन हेच खरे समाजाचे बलस्थान आहेत आणि सोमेश्वर पुसतकर सांस्कृतिक महोत्सव ही त्यांची साक्ष देण्याची समृद्ध परंपरा आहे. हिंदी आणि मराठी गीतांमधून माणुसकी भावना आणि संगीताचा संगम प्रेक्षकांच्या मनात कोरला गेला. सिटी न्यूज आपल्यासाठी अशा सांस्कृतिक आणि क्षणाचे दर्शन घडवत राहील.